हवामान अंदाज पाहूया. गुरुवारपर्यंत तापमान हे जास्तच राहील मागच्या आठवड्यासारखं, बऱ्याच ठिकाणी 42 ते 45 अंश आणि पूर्व विदर्भ आणि जे उन्हाचे हॉटस्पॉट आहेत तिथे 46 पर्यंत सुद्धा तापमान राहू शकतं. दुसरी गोष्ट, शुक्रवार आणि शनिवारी विदर्भात आणि लगतचा मराठवाडा जो आहे, विदर्भ आणि लगतचा मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता सध्या दिसत आहे. शुक्रवार म्हणजे 2 तारीख आणि 3 तारीख, 2 आणि 3 मेला विदर्भ आणि लगतच्या मराठवाड्यामधील काही ठिकाणी तुरळक ठिकाणी वादळी पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत आहे, पण अजून त्याची काय स्थिती होते ते आपण 1 तारखेच्या दरम्यान बघूया. विदर्भ आणि लगतचा मराठवाडा सोडला तर बाकी ठिकाणी त्याची शक्यता नाही. विदर्भ लगतच्या मराठवाड्यामध्ये ती परिस्थिती जाणवते. 1 मेला परत आपण त्याच्याबद्दल पाहूया. आणि 1 मेला आपल्या पुढचा जो म्हणजे हे पावसासाठी वर्ष कसं राहील, एक दीर्घकालीन अंदाज जो असतो पावसाळ्याचा, तो सुद्धा आपण 1 मेला देणार आहोत. आता थोडक्यात माहिती, थोडक्यात पण महत्त्वाची माहिती. आतापासून आपण म्हणजे आजपासनं किंवा या लाईव्हपासून आपण साधारणतः ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत हवामानाचा अंदाज झाला की थोडक्यात पण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ज्या शेतकऱ्यांना पूर्ण लाईव्ह पाहायचं नाही त्यांनी थोडक्यात पण महत्त्वाचा कृषी सल्ला जरी पाहिला तरी त्यांच्यासाठी तो उपयुक्त आहे. सोयाबीनमध्ये चारकोल रॉट जो मी नेहमी सांगत असतो, या पद्धतीनं जे शेंगा भरताना जे सोयाबीन पिवळं पडतं त्या चारकोल रॉटला प्रतिकारक वाण हुतुतू आणि खो खो, बुस्टरचं हुतुतू आणि खो खो हे दोन्ही प्रतिकारक वाण आहे. पूर्व विदर्भात प्रत्येक शेतकऱ्यांना हुतुतू किंवा खो खो दोन्हीपैकी किंवा दोन्ही वाणं याची लागवड करावी, कारण पूर्व विदर्भात वर्धा, नागपूर, चंद्रपूर हे 3 जिल्हे, त्याच्या लगतचा अमरावती, लगतचा यवतमाळ जिल्ह्यामध्ये चारकोल रॉट हा मोठ्या प्रमाणात होता. त्याचा प्रसार हा आता पूर्ण विदर्भ आणि बऱ्याचशा मराठवाड्यामध्ये सुद्धा होण्याचा अंदाज आहे. त्यामुळं इतर शेतकऱ्यांनी सुद्धा हे नवीन वाणं, पांढऱ्या फुलाचं वाण आहे हुतुतू आणि खो खो, आणि चारकोल रॉट नावाचा रोग जो एकदम मॅच्युरिटी स्टेजला परिपक्वता अवस्थेत लवकर परिपक्व होते आणि दाना बारीक राहतो, त्या रोगाला सहनशील वाणं आहेत. सोयाबीनमध्ये हे 2 वाणं आहेत. त्यानंतर आश्रय आहे आपलं 7777 केसाळ वाण आहे बुलढाणा जिल्ह्यामध्ये, त्यात अमरावती आहे, अकोला आहे, बुलढाणा आहे, मराठवाड्यामध्ये बऱ्याच ठिकाणी बीड, परभणी, त्यानंतर तुमचं लातूर, धाराशिव, जालन्यामध्ये या वाणानं मागच्या वर्षी खूप चांगलं उत्पादन दिलं आहे. त्याच्यावर गोगलगाय, वानू, पांढरी माशी, आळी काहीच येत नाही, फवारणीचा अत्यंत अत्यल्प खर्च आहे. तर केसाळ वाणासाठी हे एक वाण आश्रय हे एक चांगलं आहे. आणि त्र्यंबक ज्याची मुळांची रचना अत्यंत चांगली, सगळ्यात चांगली मुळांची रचना असलेलं पावसाचा ताण पडला, हलक्या जमिनीत लावलं तरी चांगलं येईल इतरांपेक्षा, आणि चिभाड जमिनीत पानबसण जमिनीत सुद्धा लावलं तरीसुद्धा, म्हणजे खूप जास्त पाणी झालं तरीसुद्धा चांगलं येईल. असं चिभाड जमिनीसाठी किंवा पानबसण जमिनीसाठी किंवा त्यातल्या त्यात मराठवाडा, जालना, परभणी, नांदेड, बीड, धाराशिव या जिल्ह्यांसाठी एक उपयुक्त वाण म्हणजे त्र्यंबक. त्यानंतर इतर वाणंसुद्धा आपलं बूस्टरचं 335 93 05 712 वगैरे सगळं आहे. उच्च गुणवत्ता, प्रमाणित उगवण शक्ती, आपल्याला बूस्टरच्या बियाण्याबद्दल सांगण्याची गरज नाही. बियाणं बाजारात उपलब्ध होणं सुरू झालं आहे. वेळेवरची घाई टाळण्यासाठी आपण बियाणं खरेदी करून घेऊ शकता. बियाणं घेतल्यानंतर बीज प्रक्रिया अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी थायोमिथॉक्झॉन म्हणजे रिहांश 4 मिली, जोरमेट 3 मिली, पाणी 5 मिली हे 1 किलो बियाण्याचं प्रमाण आहे. आपली बॅग किती किलोची आहे तेवढं ते एकत्र मिक्स करायचं. बीज प्रक्रिया तुम्ही पेरणीच्या आधी 2 दिवस, 15 दिवस, 1 महिनासुद्धा आधी करून ठेवू शकता, काही अडचण नाही त्याला. आधी जरी करून ठेवली तर ती बीज प्रक्रिया उत्तम राहते. वेळेवर पेरणीच्या दिवशी बीज प्रक्रिया होत नाही, त्यामुळे शक्यतोवर बीज प्रक्रियेची औषधंसुद्धा लवकर घेऊन घ्या. सोयाबीनसाठी उगवणपूर्व तणनाशक वापरणं कधीही चांगलं. उगवणपूर्व तणनाशक उगवण पश्चात जेव्हा तण आणि पीक दोन्ही उगवतं तेव्हा वापरलं तर खर्च जास्त लागतो, फवारणीची रिस्क असते, काही तण मरतं काही मरत नाही, आणि तण पिकासोबत कॉम्पिटिशन करून पिकाला मिळणारं खत, पिकाला मिळणारं सूर्यप्रकाश घेते. त्यामुळं कधीही तुम्हाला उगवणपूर्व तणनाशक वापरणं कधीही चांगलं आहे. त्याच्यामध्ये आपण बूस्टरचं अमोनी नावाचं तणनाशक आहे, याच्या 2 एकराच्या 2 पाकिटासोबत एक तणनाशकाचं नोझलसुद्धा आपण फ्री देत आहोत. हे सुद्धा तणनाशकं बाजारामध्ये उपलब्ध होणं चालू होत आहेत. लवकर याची खरेदी करून ठेवावी आणि पेरणीनंतर 3 दिवसाच्या आत आपण पेरू शकतो. पेरणीचं योग्य अंतर किती ठेवायचं, शेतात काय पेरायचं, या सगळ्या गोष्टीचे अगोदरच नियोजन करून ठेवा, म्हणजे वेळेवरची धावपळ होणार नाही. तुरीमध्ये आपण काही सुधारित वाणं देतोय. सफेदा, पांढऱ्या तुरीमध्ये सफेदा हे नवीन वाण देतोय. लाल तुरीमध्ये 716 आहे, हे आहे. नंतर पांढऱ्या तुरीमध्ये 711 आणि गोदावरी असे हे पांढऱ्या तुरीचे सफेदा 711 आणि गोदावरी असे 3 वाणं आहेत. लाल तुरीमध्ये 716 आहे. याच्यासोबत आपण ट्रायकोडर्माचं पाकिट देतो 10 ग्रॅमचं, त्यात 10 मिली पाणी टाकून बीज प्रक्रिया अवश्य करा. तुरीमध्ये लागवड अंतराचा आत्ताच आपल्याला विचार करावा लागेल. आपल्याला 2 तासात म्हणजे तुरीच्या दोन्ही बाजूचं 1-1 तास बंद करायचं का जोडवळ पद्धतीनं लागवड करायची का बेडवर लागवड करायची का सलग लागवड करायची, या पद्धतीचा वापर करायचा, तिचा विचार करावा लागेल, अभ्यास करावा लागेल आणि त्या पद्धतीनं आपल्याला लागवड करावं लागेल. तुरीमध्ये सुद्धा आपण हे तणनाशक फवारू शकतो. फक्त सोयाबीनमध्ये जे एका एकराला वापरतात ते तूर जर असेल तर तुम्हाला 1.25 एकराला वापरावं लागेल. तुरीमध्ये हे तणनाशक सोयाबीनचं अमोनी नावाचं तणनाशक एका एकराच्या ऐवजी सोयाबीनमध्ये एका एकरात वापरतो आपण, तुरीमध्ये 1.25 एकरात वापरू शकतो आपण.
कापसामध्ये योग्य वाणाची निवड करा. आपल्या भागात कोणतं चांगलं येतं, आपल्याला चांगलं कोणतं आहे आणि या भागात रस शोषण करणाऱ्या किडीला कमी बळी पडणारं, उत्पादन क्षमता चांगलं असलेलं. शक्यतो चोर बीटी, राऊंडअप बीटी याचा वापर करू नका, ते अनधिकृत आहे. त्याचा तुम्हाला त्या वाणाचं बिल मिळत नाही, त्याची खात्री नसते, ते कसं निघेल याची गॅरंटी नाही. त्यामुळं शक्यतोवर या चोर बीटी किंवा इल्लीगल बीटी ज्याला म्हणतो किंवा राऊंडअप बीटी ज्याला म्हणतो त्याचा शक्यतोवर वापर करू नका. पेरणीसोबत कापसाला खत द्यायचं आहे. रेघाट्या मारताना खताचे भाव वाढलेत, 10-26-26चे 300 रुपये भाव वाढलेत, 14-35-14चे भाव वाढलेत. जर तुमचं बजेट असेल तर आताच खतं घेऊन घ्या. जुन्या MRPचे खतं जर मिळाले तर नक्की घ्या. कापसाला खत देताना 10-26-26 एकरी 1 ते 2 बॅग देऊ शकता रेघाट्या किंवा साऱ्या पाडताना, किंवा DAP अधिक पोटॅश हे सुद्धा खत तुम्ही देऊ शकता. नाही तर 3 बॅग सुपर फॉस्फेटमध्ये 1 बॅग पोटॅश मिसळायची आणि 1 ते 2 एकराला ती द्यायची. या पद्धतीनं पेरणीसोबत खत द्या. कापसामध्ये खूप उत्तम दर्जाचं तणनाशक आलं आहे. हेक, गोल पानाच्या रुंद पानाच्या तणांसाठी हेक नावाचं तणनाशक आहे आणि गवतवर्गीय तण जे आहे त्यासाठी क्युफॉप, क्युझॉलोफॉप इथाईल, आणि दोन्ही तणं जर असतील तर हे दोन्ही तणनाशकं एकत्र करता येतात. हेक हे गोलपानाच्या किंवा रुंद पानाच्या तणांसाठी आहे, क्युफॉप हे गवतवर्गीय तणांसाठी आहे. दोन्ही प्रकारचे तण असतील तर दोन्ही तणनाशकं एकत्र करायचे आहे. यामुळं तुमचं लागवड झाल्याबरोबर 3 दिवसाच्या आत किंवा धूळ पेरणी केली असेल कोरड्यात तर पाऊस पडल्यानंतर 3 दिवसाच्या आत, किंवा ठिबकवर लागवड करत असाल, लागवड करून पाणी दिल्यानंतर 3 दिवसाच्या आत जर तणनाशक फवारलं, ते तुम्हाला खर्च कमी करायचा असेल तर फक्त तासात फवारा. 1 फुटाचा जो तास आहे जिथं मशागत होते, आंतरमशागत होते तिथं फवारायची गरज नाही. फक्त तासात फवारलं तर 10 पंपाच्या ऐवजी 3च पंप लागतील, म्हणजे 30% खर्चात तुमचं काम होईल. खूप सुंदर तणनाशक आहेत हे. जमिनीमध्ये चांगला ओलावा असल्यानंतर लागवड झाल्यानंतर 3 दिवसाच्या आत हे गोलपानाच्या रुंदपानाच्या तणासाठी, क्युफॉप गवतवर्गीय तणांसाठी, यांना दोन्ही जर तणं खूप मोठ्या प्रमाणात असेल तर दोन्ही तणनाशक एकत्र करा, किंवा थोडेफार गवतवर्गीय असेल तर हे सुद्धा तुमचं नियंत्रण करेल. हे झालं तणनाशकाचं. कापसाची लागवड शक्यतो दादालाड पद्धतीनं करा, ज्याच्यामध्ये उत्पादनाची आपल्याला हमी असते. मकामध्ये आपला मका बूस्टरचा मका येतोय BPG 100. हा म्हणजे नवीन मका जो आहे हा नवीन क्रांती म्हणायला हरकत नाही, कारण या मक्यामध्ये उत्पादन क्षमता ही सगळ्यात चांगली आणि दुसरं वैशिष्ट्य म्हणजे याचा चारा हिरवागार राहतो. कणसं तोडले तरी चारा झाडं हिरवं राहते, ताट हिरवं राहते. म्हणजे तुम्ही उत्पादनासोबतच उत्कृष्ट गुणवत्तेचा चारा घेऊ शकता. हे याचं पहिलं वैशिष्ट्य आहे. दुसरं, उत्पादनात सर्वात चांगलं आहे. याच्या लाईन ज्या आहेत त्या जास्त आहेत आणि एका लाईनमध्ये दाणे जास्त आहेत. आणि तिसरी गोष्ट म्हणजे रश आपल्या कीड जी आहे तुमची मक्यावरची कीड, फॉल आर्मीवर्म असेल, आळी असेल किंवा रोग असेल, कीड आणि रोगाला हा सहनशील आहे. त्यामुळं याचं बियाणं थोडंसं आहे, पण ज्याला ज्याला मका पेरायचा आहे, लावायचा आहे, अशा शेतकऱ्यांनी या बियाण्याची मागणी ही करून ठेवावी, जेणेकरून तुम्हाला कमी बियाणं असल्यामुळं लवकर तिथे पोहोचवता येईल. कुठेही तुमच्या विदर्भामध्ये सुद्धा मी आता जाऊन आलो, तिथे सुद्धा बऱ्याच ठिकाणी मक्याची लागवड शेतकरी करणार आहे, त्यांच्यासाठी सुद्धा हे वाण BPG 100 जे आहे हे सगळ्यात मक्याचं चांगलं वाण आहे.